नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sunayana the super mom हे यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आज आहे किमायाचा वाढदिवस. ॲक्च्युली हा व्हिडिओ मी अगोदरच काढून ठेवला होता, पण मध्ये 2 दिवस मी बरीचशी खूप बिझी होते, त्यामुळे मला ना व्हिडिओ पोस्ट करता आला नाही. पण आज मी तो व्हिडिओ म्हटलं चला आपण पोस्ट करू. त्यानिमित्ताने किमायाचा बर्थडे आम्ही कसा केला तेही तुमच्याबरोबर मला शेअर करता येईल. तर झालं असं, म्हटलं चला किमाया स्कूलमधून येण्याच्या अगोदर तिच्या बर्थडेचं प्रिपरेशन करण्यासाठी लवकरच आपण स्वयंपाकाला लागू. तर आज स्वयंपाकामध्ये बनवणार होते छानपैकी पावभाजी आणि गाजराचा हलवा, कारण गाजराचा हलवा किमायाला खूप आवडतो. काहीतरी गोड मेनू तयार करायचा आणि त्यानिमित्ताने तिच्या बर्थडेसाठी जे काही लेकरं येणार होते तर त्यांनाही आम्ही गाजराचा हलवाच देणार होतो. आणि आवडीचा मेनू तयार केला तर लेकरांच्या चेहऱ्यावर तो वेगळाच आनंद असतो, हे तितकंच खरं. तर मग म्हटले मस्त गाजराचा हलवा तयार करू आणि पावभाजी असा मेनू होता. तर लवकर आवरलं म्हटलं आपलं, तर मग आपल्याला प्रॉपर डेकोरेशन पण करता येतं आणि सेलिब्रेशन पण छान करता येतं. आफ्टर ऑल तयारी केली म्हणजे मग फोटोज वगैरे सगळ्याच गोष्टी असतात. तर म्हटलं त्या व्यवस्थितरित्या पार पाडाव्यात, याकरता आपण किचनपासून थोडंसं वेगळं राहिलं पाहिजे. काय होतं, एखादा प्रोग्राम जर आपल्याला व्यवस्थित प्रॉपर पार पाडायचा असेल ना, तर हे जे काही किचनचं काम आहे ना, आपण पटकन आटोपून त्याप्रमाणे मॅनेज जर केलं तर मग कामं पटपट आणि छान पद्धतीने व्हायला खूप सारी मदत होत असते. तर चला, एक बाजूला छान माझा गाजराचा हलवा होतोय आणि दुसऱ्या बाजूला मी लगेचच माझी पावभाजीही तयार केलेली आहे. बर्थडे म्हटला की चॉकलेट्स, वेफर्स, केक ह्या सगळ्या गोष्टी असतात, भेळ असते, त्याच्यामुळे ना लेकरं जास्त त्या गोष्टींना अट्रॅक्ट होतात. म्हणून मग म्हटलं बरं आहे आपली पावभाजी शॉर्टकट मेनू पटकन पण होतो आणि मग आपल्याला आहे ना बराचसा वेळ हा डेकोरेशन आणि स्वतःच्या तयारीसाठी पण मिळेल. तर मग त्याच्यामुळेच आज पावभाजी करायचं ठरवलेलं होतं. कुठला कार्यक्रम असो किंवा कुठलीही एखादी गोष्ट किंवा काम आपल्याला करायचं असेल आणि त्याचं प्लॅनिंग जर आपण अगोदर करून ठेवलं ना, तर त्यावेळेस आपली ना गडबड गोंधळ होत नाही. आणि त्याच्यामुळेच मग आहे ना बड्डेचं जे आदल्या दिवशी मी सगळं प्लॅनिंग करून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे आज माझ्या सगळ्या गोष्टींना खूप अशा सुखसोयीच्या किंवा एकदम सोप्या होत चाललेल्या होत्या आणि जास्त आहे ना बर्डन पण कामाचं किंवा तणाव म्हणतो ना आपण, असा येणार नव्हता माझ्यावर. कारण काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण ऑन the spot एखादी गोष्ट करायला जातो ना, तर त्यावेळेस त्याच्याशी रिलेटेड ज्या काही गोष्टी आपल्याला हव्या आहेत त्या पहिल्यांदा आपल्याला शोधाव्या लागतात. मग त्याच्यानुसार मग आपल्याला आहे ना ती गोष्ट करावी लागते. मग ते शोधण्यामध्येच आपल्याला खूप सारा वेळ जातो किंवा कसं करायचं याचं प्लॅनिंग आपल्या डोक्यामध्ये नसल्यामुळे ना ते प्लॅनिंग किंवा ती रूपरेषा आखण्यामध्येच वेळ जातो. त्याच्यामुळे मग मी काय केलेलं होतं, आदल्या दिवशी सगळ्या गोष्टी मला कसं करायचं आहे ते माझ्या डोक्यामध्ये व्यवस्थित प्लॅनिंग करून घेतलेलं होतं आणि रिलेटेड ज्या काही गोष्टी होत्या छोट्या मोठ्या तर त्या पण मी करून घेतलेल्या होत्या. आता त्या मला ना आयत्याच इथे उपयोगात येणार होत्या, त्याच्यामुळे मग बराचसा माझा वेळही वाचला होता. तर बघा इथे मस्तपैकी ना आमचं डेकोरेशन पण झालेलं आहे आणि छान मस्तपैकी तिचं आता मी औक्षण करते आहे. आता औक्षण झाल्यानंतर केक कटिंग आणि अगोदरच जेव्हा लेकरं येणार होते ना तर त्यावेळेसच म्हटलं आपण जे त्यांना प्लेट्स असतात ना, म्हणजे खाऊच्या प्लेट्स करतो, तर खाऊसाठी ना तर मी त्यांना भेळ, चॉकलेट, वेफर्स आणि केक असा मेनू देणार होते आणि सोबतच लेकरांना आहे ना गाजराचा हलवा देणार होते. तर ह्या गोष्टी ज्या असतात ना, आपण काय करतो माहिती का, लेकरांना म्हणजे सांगतो की इथे खा, तर जर त्यांची खाण्याची जर इच्छा नसेल, कारण त्यांना ते मिळालेलं असतं, मग त्यांची इच्छा असते की ही गोष्ट आहे ना आपण घरी जाऊन आपल्या आईवडिलांबरोबर किंवा भावंडाबरोबर शेअर करू. तर मग त्याच्यामुळे ना म्हटलं चला गाजर हलवा तर ते इथं खातील आणि प्लेटचं जे खाऊ आहे मग त्यांनी ते घरी नेलं तरी चालेल. तर चला बघा इथे मस्तपैकी किमायाचा बड्डे सेलिब्रेट होतो आहे. तर केक कटिंग करते वेळी ना इथे खूप छान जोक झाला, त्याच्यामुळे आम्ही एवढं हसलो ना त्या जोकवर की बस कधी. काय झालं होतं म्हणजे आम्ही असं ठरवलं की ती जेव्हा केक कटिंग करेल ना तर त्यावेळेस सेलिब्रेशन बार आहे ना तिच्या अंगावर फोडायची. तर जेव्हा ती केक कटिंग करायला सुरुवात झाली ना तेव्हा ती लेकरं ते सेलिब्रेशन बार यांनी इकडे फोडले आणि त्याचे जे काही सेलिब्रेशनचे जे कागद वगैरे असतात ना छोटे छोटे तुकडे, तर ते त्यांच्या अंगावर पडले ना, तर त्याच्यामुळे त्यांना इतका आनंद झाला, ते जोरजोरात नाचायला लागले. एकतर एक बाजूला छान मस्तपैकी ना आम्ही हे लावून दिलेले होते गाणे आणि त्याच्यात ते सेलिब्रेशन बार फोडले, त्यांना एवढा आनंद झाला ते ते कागदाच्या याच्यातच गुंगून गेले आणि किमया तिचं तिचं एकटीचंच केक कटिंग करत होती. तर आम्ही खूप हसत होतो छान तिला. ती म्हणे आई माझा केक कटिंग करणं पण तितकंच महत्त्वाचं होतं ना. म्हटलं अगं मग तू सगळ्यांना सांगायचं ना की मला टाळ्या तरी वाजवा म्हणून असं. मग नंतर मी त्यांना सांगितलं की अरे पहिल्यांदा टाळ्या वाजवा आणि त्याच्यानंतर मग छान आहे ना तुम्हाला काय ते सेलिब्रेशन पेपर्स जे आहे ते खेळायचे असेल तर खेळा. तर मग अशा पद्धतीने तिचं छान सेलिब्रेशन आहे ना पार पडलं. आता हा दुसरा दिवस आहे ॲक्च्युली, कारण आदल्या दिवशी ना मला तिच्याबरोबर काही म्हणजे असं ना बोलायलाच मिळालं नाही की कसं तू सेलिब्रेट केलं, काय सेलिब्रेट केलं, कशा पद्धतीने तुझं स्कूलमध्ये सुद्धा सेलिब्रेशन झालं बड्डेचं. तर मग आम्ही इथे बसलो होतो, तर मग मी तिला विचारलं तर त्या पद्धतीने ती सांगत होती मला की मी कशी स्टेजवर बोलली आहे. म्हणजे ना ती हुशार पण तितकी, तिच्यामध्ये स्टेज डेअरिंग खूप छान आहे. तर मग म्हणे मी मला जेव्हा बड्डे सेलिब्रेट केलं ना तर त्यावेळेस छान मग मी thank you message दिला सगळ्यांना स्कूलमध्ये. आणि ना मुलं इतकी पटपट पटपट मोठी होतात ना तर आपल्यालासुद्धा ना समजत नाही, हे खरं आहे बरं का. म्हणजे एकामागे एक वर्ष कसे निघून जातात ना ते सुद्धा आपल्याला कळत नाही. एक वेळ अशी होती की इतकी छोटीशी किमया की तिला बड्डेबद्दल जास्त काही माहीतही नव्हतं. म्हणजे मध्ये मध्ये तर असं व्हायचं ना की माझा बड्डे असला किंवा यांचा बड्डे असला ना तर तिला असं वाटायचं की यांचा बड्डे ते का बरं सेलिब्रेट करताय म्हणून असं.
तर त्याच्यामुळे ना तिला असं म्हणजे अजिबात आवडत नव्हतं आणि तेवढ्यापुरतं तेवढं आणला केक कटिंग केला, बस एवढंच तिचं असायचं. पण आता त्या बड्डेबद्दल तिची एवढी क्रेज वाढलेली आहे, तिला एवढा तो बड्डे आवडतो, माझा बड्डे कधी येईल, मी कसा सेलिब्रेट करेल, तर ह्याबद्दल आता ती स्वतः सांगते ना, म्हणजे त्याच्यावरून असं वाटतं ना की आता हळूहळू हळूहळू तिला सगळ्या गोष्टी नाही का बड्डे किंवा तिचं स्वतःचं जे लेकरं आहे ना बरोबर त्यांच्या त्यांच्या कलाने सगळ्या गोष्टी ना आता
हळूहळू ना मॅनेज करायला शिकतात, हे तितकंच खरं. आणि कशी मोठी होतात तर ते सुद्धा आपल्या लक्षात येत नाही.
आणि बड्डे म्हटलं की थोडंसं आपण पॅम्पर करणे तितकंच गरजेचं असतं त्यांना, म्हणजे त्यांना आपण काहीतरी खास आहोत किंवा आपला आज बड्डे आहे तर त्याचं आहे ना एक म्हणू शकतो आपण खूप असं कौतुक असतं. तर कालच्या गडबड गोंधळामध्ये बऱ्याचशा गोष्टी ना ठेवून दिल्या गेलेल्या होत्या इथे तिथे, कारण काय होतं आपण जर वरती गोष्टी ठेवल्या की स्पर्शू आहे ना लहान आहे, त्याच्यामुळे ती ना प्रत्येक गोष्टीला हात लावते. तिला चॉकलेट हवे असतात किंवा इतर काही गोष्ट आणली की त्या गोष्टीला पहिले तिला म्हणजे लगेचच तिचा हात जातो. काही ठेवलं की तिला इतका क्रेज असतो ना, लगेच ती उचकून बघणार आणि लगेच तो पसारा करणार. त्याच्यामुळे ना ह्या किचनमध्ये यांनी पण काही गोष्टी ठेवून दिलेल्या होत्या. म्हटलं पहिल्यांदा आपण त्याच्या काही गोष्टी त्या पहिले काढून टाकू आणि त्याच्या त्याच्या जागेवर ठेवून देऊ. कारण काय होतं माहिती का, मग बॅक टू रुटीन झाल्याशिवाय ना आपल्याला पण आहे ना आपल्या किचनमध्ये रोजच्या ती सवय असते की जिथली गोष्ट तिथे, आणि मग पुन्हा जर ते अस्ताव्यस्त झालेलं असलं की मग ते आपल्याला समजत नाही, आणि जर आपण ते पुन्हा रिपेअर केलं नाही किंवा पुन्हा पूर्वस्थितीत जर केलं नाही ना तर मग ती तशीच पसारा होत चालतो. त्याच्यामुळे ज्या काही गोष्टी मी बाहेर काढलेल्या होत्या किंवा तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्या तिथं ठेवलेल्या होत्या त्या सगळ्या व्यवस्थित ना त्याच्या त्याच्या जागेवर प्रॉपरली अरेंज करून घेतल्या, म्हणजे मग किचन पुन्हा सुव्यवस्थित यायला मदत होते. आणि मग जेव्हा आपण काम करतो ना तर तेव्हा आपल्याला आहे ना कामं सोपी होतात किंवा सुखकर व्हायला सुद्धा मदत होऊन जाते. कार्यक्रम कुठलाही असो, छोटा असो की मोठा असो, पण त्याच्या अगोदर जे काही आपण प्लॅनिंग करतो आणि ते कार्यक्रम झाल्यानंतर जे काही आवरासावर आपण करतो ना, तर याच्यामध्येच ना इतकं थकून जातो आपण खरं सांगायला गेलं तर. तर त्याच्यामुळेच ना बराचसा थकवा मला आलेला होता. त्याच्यामुळे काल आणि परवाच्या दिवशी ना मी व्हिडिओ म्हणजे लाँग व्हिडिओ टाकला नव्हता. परवाच्या दिवशी मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, तुम्ही नक्कीच बघितला असेल तिच्या बड्डे सेलिब्रेशनचा. आणि काय होतं माहिती का, मग असं ते नंतर आवरण्यामध्ये एवढा वेळ निघून जातो ना आणि मग एकदम असं थकायला होतं. म्हणून मग म्हटलं चला आपण आजच्या दिवस ना म्हणजे काल सुट्टी घेतलेली होती मी, तर मग तो व्हिडिओ जो आहे तो मी आज पोस्ट केला. तर चला इथपर्यंत तर तुम्ही आलाच आहात, तर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल अशी आशा करते. तर व्हिडिओला नक्की लाईक करा बरं का, आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका. आणि इथे ना बघा स्पर्शूला काय झालं, दुपारची वेळ आहे तर रात्री ना खूप वेळ म्हणजे आवरण्यामध्ये गेला, कारण किती नाही म्हटलं ना तर थोडासा उशीरच होऊन जातो आवरत आवरत, कारण मग सगळ्याच गोष्टी व्यवस्थित आपल्याला करायच्या असतात. तरी बरंचसं आम्ही रात्रीच आवरून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे मग जास्त काही आम्हाला ताण झाला नाही, पण मग वेळ जास्त झाला होता. कारण यांनी ना ते सेलिब्रेशन बार जे फोडले ना, तर काय झालं, त्याचे जे कागदाचे ते कपटे असतात ना, तर ते आम्ही झाडायला गेलो किंवा ते क्लीन करायला गेलो का, ते क्लीनच होत नव्हते. ते फरशीला आहे ना एकदम चिकटून जायचे आणि काही काही ना तर सगळे वरती जे आहे ना सिलिंगला ते सुद्धा असे चिकटले गेलेले होते, कारण वरती फोडले होते. तर ते जमा करत करतच आम्हाला खूप वेळ गेला. जवळपास म्हणू शकते की 2 ते 3 वेळेस झाडू मारला तर त्यावेळेस मग ते सगळं क्लीन झालं आमचं. त्याच्यामुळेच ना बराचसा वेळ तेच क्लीन करण्यामध्ये गेला. तर ह्याच्यापुढे आम्ही असं ठरवलं की ते सेलिब्रेशन बार जे आहेत ना तर ते आपले साधे कागदाचे जे असतात ना कलर पेपरचे तर त्याचेच आणायचे. हे जे काही असे कलरफुल गिफ्ट पेपरचे जे असतात ना तर ते नाही आणायचे, कारण ते इतके चिकटून बसतात आणि लवकर आहे ना ते क्लीनच होत नाही. बराच वेळ आमचा त्या क्लिनिंगमध्येच गेला आणि आम्ही जागे होतो त्याच्यामुळे मग लेकरं पण जागे होते. तर मग सकाळी पण आणि लवकर उठलेले होते, मग त्याच्यामुळे स्पर्श आहे ना खूप लवकरच दुपारी झोपी गेलेली होती. तिला दुपारी आंघोळ वगैरे करून झाली आणि लगेचच ती झोपी गेली. मग झोपेतून उठल्यानंतर तिला भूक लागली तर मग तिच्याबरोबर म्हटलं चल किट्टू तू पण खाऊन घे. आणि किट्टूचं कसं असतं, जोपर्यंत तिला म्हणत नाही की तू खा म्हणून असं, तोपर्यंत तिला खाण्याची काही एवढी अपेक्षा नसते. मग किट्टू बिट्टूबरोबर दोघी पण मस्तपैकी जेवायला बसलेल्या आहेत. मग म्हटलं चला त्यांना खाऊ पिऊ घालू. म्हणजे मग त्याच्यानंतर आहे ना आम्ही थोडंसं बाहेर पण जाणार होतो फिरायला. बाहेर जायचं म्हणजे मग कसं लेकरं खाल्लेलं पिल्लेलं असलं तर मग आपल्याला त्रासही देत नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. संपूर्ण सेलिब्रेशन मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे आणि त्यानंतर मस्तपैकी आटोपून आता मला बाहेर जायचं आहे लेकरांचे जेवण वगैरे झाल्यानंतर. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.